नमस्ते,
नमस्कार.
नाव वगैरे सांगा.
कैलास माधव जाधव, राहणार विल्लोळी, तालुका जिल्हा नाशिक.
अच्छा, आता हे रान आपलं किती दिवसात झालेलं आहे?
राणे आता आपलं आहे ना पंच्याहत्तर दिवसात झालेले.
हे पंच्याहत्तर दिवसात झालेलं आहे.
हम्म.
ॲक्च्युली मला एक सांगा, आता हे पहिलंच वर्ष आहे ना?
पहिलं वर्ष आहे, हो.
तुम्हाला आता आपण रेग्युलर सुरुवातीपासून याला सॉईल चार्जर वापरतो आहे, तर त्याचं काय एक्सपिरियन्स आहे तुमचा, मला तो सांगा थोडासा.
हो, वापरतोय. कॅनोपी वगैरे चांगली भेटलेली आहे सुरुवातीला.
अच्छा, हां,
त्याच्यानंतर बंच चांगले, पानांची ग्रोथ चांगली आहे, जाडी चांगली पानांना.
अच्छा, बरं बरं बरं. तुम्हाला रोग प्रतिकार प्रतिकारक शक्ती बाबतीत काय एक्सपिरियन्स आला आहे?
त्याच्यामध्ये आपण फ्रूट चार्जर वापरलेलं आहे डिपिंगला.
बरं बरं, डिपिंगला वापरले.
डिपिंगला फ्रूट चार्जर वापरलेलं आहे, सुपर क्रॉप चार्जर वापरलेलं आहे.
हां, बरं बरं.
तर त्याच्याने असं वाटतंय गड एकदम सॉफ्ट आहे, एकदम लवचिक आहे, चांगल्यापैकी.
अच्छा अच्छा, लवचिक वाटतं आहे घड.
हो, नरम आहे एकदम.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं, व्हेरी गुड. आणि एक युनिफॉर्म वाटतंय, म्हणजे एकसारखं वाटतंय.
हो, एकसारखं आहे, व्हेरिएशन नाही आहे प्लॉटमध्ये कुठं जर बघितलं.
आणि सगळ्यात हां, सगळ्या जर बाग बघितलं समजा आपण तर बघितलं तर पूर्ण आपल्याला छान दिसते.
हो, कुठ कुठल्याही कोपऱ्याला बघितलं तर एकसारखं आहे.
मागच्या वर्षी, अच्छा, मागच्या वर्षी आपण जसं तुमचा जो पहिला प्लॉट होता, जो दुसऱ्या वर्षी जो या वर्षी आता त्याच्याप्रमाणे याची कंडिशन आहे.
हो हो हो, चांगल्यापैकी.
बरं, आता साधारणतः याला ॲप्लिकेशन किती झाले आपले सॉईलचे?
सॉईलचे तीन ॲप्लिकेशन झाले आतापर्यंत.
अच्छा अच्छा. आणि मला एक सांगा, ज तुम्ही जनरली तुमच्याबरोबर ज्यांचे पहिलं वर्ष आहे त्यांचं तुमच्यामध्ये काय फरक आहे का?
हो, त्यांना कॅनोपी कमी भेटलेली.
अच्छा, त्याचा रिझल्ट्स काय मिळाला त्यांना मग?
तिथं रिझल्ट मिळा म्हणजे बंच साईज ही आहे, याच्या अर्धी बंच साईज आहे त्यांची, बंच साईज चांगली नाही आहे.
हां, अच्छा अच्छा, हां, म्हणजे जे घड आहे ते अर्धे अर्धेच मिळाले.
हो, पानांची ग्रोथ दिसतेच, पान दिसते याच्यामध्ये, पान पण बघितलं तर तुम्ही.
हां हां, पान तर खूपच रफ आहे एकदम, म्हणजे ट काळे काळंभोर पान आहे.
हो हो,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची अन्ननिर्मिती.
कॅनोपी मिळालेली भरपूर पहिली गोष्ट.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल. एक साधारणतः तुमचं नवीन प्लॉटमध्ये काय तुम्हाला दिसतंय व्हेरिएशन त्याच्यामध्ये? त्याच्यामध्ये आपण सॉईल चार्जर वापरलं त्याच्यामध्ये दु दुसऱ्या वर्षाला आहे त्याचं.
त्याच्यामध्ये तर चांगलं आहे, त्याच्यामध्ये पण आपण वापरलं होतं एक डिपिंगला टाकलं होतं.
हां हां, असं वापरलं होतं.
हो,
अच्छा, बरं, ठीक आहे, चालेल. आता आपण एक आता किती दिवस झाले याला?
पंच्याहत्तर दिवसाचा प्लॉट आहे.
अच्छा, पुन्हा आपण एक हार्वेस्टिंगच्या वेळेस याचं एक करूया.
हो, चालेल.
ठीक आहे, चालेल.